नमस्कार, विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आज मी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि माझा मेकअप माझ्या मुलीने केलेला आहे, माझी छोटी नेहानं माझा मेकअप केलेला आहे. चला तर मी आज मठामध्ये जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाणार आहे.
दसरा असो किंवा दिवाळी, आपल्या सगळ्यांची सुरुवात ही चहापासूनच होते. म्हणतात ना, चहाची काही वेळ नाही, पण वेळेला चहा हा लागतोच. आज आहे दसरा, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, विजयादशमी म्हणजेच दसरा. आज सर्वांच्या घरी पुरणपोळी हा असणारच. सकाळी लवकर उठून ठरवले की आज एक वाजेपर्यंत जेव देवपूजा आणि स्वयंपाक उरकून घ्या. स्वामीच्या मठामध्ये जाईन. आणि आमच्या इकडे देवीचा छबिना पालखी सोहळा आहे, पण कशाचं काय वेळ असा गेला की चहा घेतला आणि दूध तापायला ठेवले. इकडे कुकर लावला, कुकरमध्ये चण्याची डाळ आणि तांदूळ घातले, धुवून भात शिजायला घातला. तोपर्यंत काय इकडे दूध सगळं उतू गेलं आणि नंतर मग सगळं साफ करून घेतली. साफ करून नंतर पीठ तिंबून घेतला, गव्हाचं पीठ तिंबलं. मग बेसन भजीसाठी बेसन कालवून घेतलं. आमच्याकडे बेसना कमी आणि कांदा जास्त लागतो भजीला. त्यानंतर अद्रक लसूण भाजलेलं खोबरं आणि टमाटरची ग्रेव्ही घालून मस्तपैकी कढी बनवून घेतली आहे. आता आमच्या इकडे स्पेशली चिंचेचा कोळ घालून कढी बनवली जाते. ती कढी पण छान झणझणीत आणि आंबट खूप छान लागते. त्यानंतर मस्तपैकी भजी तळून घेतली आणि पापड वगैरे तळून घेतली.
असं सगळं एक एक उरकेपर्यंत दुपारचे दोन वाजले. माझं देवपूजा झालेली होती, स्वयंपाक पण झालेला होता, फक्त देवाला नैवेद्य दाखवून जेवण करायचं होतं. मग मी अगोदर आपल्या घरामधल्या देवाला नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर मी गेली आमच्या इथं तुळजाभवानी मंदिर आहे, तिथं मंदिरात जाऊन आई देवीला नैवेद्य दाखवला, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि नंतर येऊन मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. जेवणाच्या नंतर मग मी थोडंसं तयार झाले, कारण नऊ दिवस नऊ दिवसामध्ये मी दररोज काम, पूजा वगैरे हे सगळं करण्यामध्ये मग काय आपलं स्वतःचं काय करायला वेळच भेटत नव्हता. साड्या तर नऊ दिवसाच्या नऊ नऊ घातल्या, पण काय स्वतःसाठी काय करताच आलं नाही.
माझी छोटी मुलगी नेहा म्हणत होती की आई तू नुसती अशीच राहते आणि तुला मी आज तयार करणार आहे, दसऱ्याच्या दिवशी मी मस्तपैकी तुला तयार करणार आहे आणि तू छान आता कामं उरकलेले आहेत तर तू माझ्यासमोर बस आणि मी तुझं मेकअप करणार आहे. नको नको म्हणताना तिने मला लहान लेकरासारखं जबरदस्ती समोर बसून घेतलं आणि तिनं माझा मेकअप करायला सुरुवात केली आणि छानसं केली पण छान ती मेकअप माझा छान केला आणि मग मी तयार झाली. निघणार तोच तर संध्याकाळचे पाच वाजलेले होते आणि चालू झाला पाऊस. पावसामुळे आणि अर्धा तास घरीच थांबले. त्यानंतर साडेपाच सहा वाजता मी मठामध्ये गेले. मठामध्ये जाऊन महाराजांचे दर्शन घेऊन पुढे मी इकडे आमच्या इकडे दुर्गादेवीचं मंदिर आहे तिथे जाऊन देवीच्या मंदिरात जाऊन पाया पडून आले. त्यानंतर येत आली रस्त्याने येता येता आमच्या इकडले आमच्या चाळीतली देवी स्थापना होती. मग देवी हलवल्या होत्या, देवीची मिरवणूक चालू होती. त्यानंतर देवीच्या पाया पडून आम्ही घरी आलो. घरी येताच घरात येऊन थोडा वेळ बसलो. तोपर्यंत आमच्या इकडं देवीची पालखी आलेली आहे. पालखी आली आमच्या दारात आली की आम्ही कळशीवरून पाणी वाहून देवीच्या समोर पालखीच्या समोर नारळ फोडायचं आणि देवीची आरती करून पालखीच्या खालून घरी आलो. आणि आमच्या इकडे हा सविना सोहळा हा दरवर्षी दसऱ्या दिवशी होतो, कारण गेली चाळीस वर्ष आमच्या इकडं देवीचं मंदिर स्थापन आहे, तुळजाभवानी मंदिर स्थापन आहे. दरवर्षी हा कार्यक्रम केला जातो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय.